मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फलटण येथील दुधेबावीच्या बाजूला तिरकवाडी आणि तिरकवाडी अशी एक बैल आहे मित्रांनो. मला वाटते वीर अं, नागोबाच्या मैदानात त्यानं म- मला वाटते दोन नंबर केलता आणि त्यानंतर त्या जोडीनं म्हणजे त्याबरोबर जे कॉकटेल म्हणजे एक अं, गावठी बैल पळला, त्याबरोबर नागोबाच्या मैदानात हेच बैल पळला होता. पण त्या क्वा- अं, मला वाटते गावठी सगळ्यांचं लक्ष वेधलं, परंतु त्याच्याबरोबर जो पळला अं, तो ह्यो आणि त्यानंतर तीच जोडी पुसेगावला पळवली मित्रांनो. पुसेगाव मैदानात अं, मला गट साठ आणि अं, साठ वर सहा मध्ये सहा नंबर तास बरोबर, सेमी चार, सेमी चार मध्ये ज्या गाडीनं एक नंबर केला त्या त्या सेमीत टाकाटाकीत उतरला मित्रांनो.
चार चार नंबर. काय गट काढला आणि पुढं बैलाच्या पायाला कासरा काचला, एवढं जास्त पाय फाटल्यामुळं बैलाला छकडा लागला आणि परत पायाला दोन्ही पायाला लागले मागच्या पुढच्या.
हम्म. हम्म. बर.
पण आता काय करता, ग- मानाच मैदान आहे म्हणल्यावर पळवायला लागतंय.
बर, पळाय स्थितीत होता का बैल तो?
बैल पळायच्या स्थितीत नव्हता, पण आता काय पळावला.
चुकी झाली ना, एक बैल नाही पळवायला पाहिजे. बर, अं, तरी पण सेमीत टाकाटाकी काय किती नंबर उतरले गाडीला?
तरी पण टाका. गाडी उतरली दोन नंबर, तीन नंबरला उतरली.
म्हणजे तिन्ही गाड्या सामान उतरल्या त्यात
सा- तिन्ही सामन्यात उतरलेल्या गाड्या आणि थोडी राहिली.
त्यात मला वाटतं तोंड दावलेलं त्यानं.
हा,
ज्यानं एक नंबर केला, जो हिंद केसरी झाला मित्रांनो, रोमन आणि सरदार त्या सेमीत होता. काय कुठं आणला ह्यो बैल?
कराड.
कराडवरून आणलाय.
हम्म.
आणि कुणाकडे घेतला काय?
बंडा ड्रायव्हर ग्रुप सुरू.
सुरूर. कितीला घेतला काय?
पस्तीस हजार रुपये घेतले.
पस्तीस हजार रुपयाला. फक्त पस्तीस हजारला घेतला. हा, बारकं होतं.
बर.
बरं, आता जर मित्रांनो बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू आपण की मला वाटतं मोठ्या लक्ष्यासारखे जी लांबी आहे ती मोठ्या लक्षागत आहे अशी, म्हणजे अनेक बैल बघितली मैसुरी, हे दुगल मधला आहे, परंतु त्याची जी लांबी आहे ती अं, लांबीला काय सांगताल तुम्ही?
लांबीला तर मोठ्या लक्ष आहे सेम.
सेम. आणि पळायला म्हणजे काय अडचणी तुम्ही तुम्ही अं, इतक्या लांबनं बैल आणण्याचं कारण काय?
बैल पुरला नाही ते,
तिकडं
हम्म.
तिथं बैलच पुरला नाही.
इथं बैल पुरला ना आपल्याला.
तर मित्रांनो खूप छान बैल पळाला, परंतु गावठीमुळं त्याचं लक्ष त्याच्यावर लक्ष वेधलं त्या सगळ्यांनी, पण त्याच्याबरोबर जो पळाला अनेक लोकांचं म्हणणं होतं की सेमी चार मध्ये कुठला बैल पळाला आणि ह्या बैलावर म्हणजे हितला बैल पुरला नाही म्हणून तुम्ही तो बैल घातला का तुम्हाला भेटत
नाही, पुरलाच नाही बैल, बैलच पुरला नाही इथला आपल्या.
हितलं बरोबर पुरत नव्हतं, तो पुरत होता का?
बैलच पुरला. हा. तो पुरला आता पुन्हा नागोबाच्या केसरी मैदानात पुरला, तिथं त्याला गट काढल्यावर सेमीला लागलं पायाला, गटाला लागलं पायाला गट काढल्यावर, त्यामुळं सेमीत वाय टाकाटाकी झाली पुसेगावला.
हम्म हम्म. पुसेगावला. बरं, नागोबाच्या मैदानावर मित्रांनो पब्लिकनं ही गाडी कुणी मिळत पण धरली नव्हती, दोन नंबर केलता. मग आता अं, गट किती वेळा तासावर सहा नंबर काढला, सेमी किती तास होता?
चार नंबर तसा होता, चौथ्या सेमी.
सेमी चार नंबर तास.
हो.
त्यानंतर काय काय म्हणजे त्याचं नियोजन कसं केलं?
आणल्यापासून दीड दोन महिने तर खायला घातलं नुसतं, सांभाळला चांगला.
हा हा
मग फेर बिर हळूहळू गोडी बिर ह्याच्याबरोबर काढायला सुरुवात.
बर, त्यानंतर कुठलं मैदान त्यानं गाजवलं काय?
त्यानंतर आम्ही पहिल्यांदाच अं, राजन भारत पळाले मोळमध्ये.
हम्म. मूळ म्हणजे राजानं भारतने एक नंबर केला तिथं.
हा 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 तिथं गट काढला पहिल्याच मैदानात.
हा हा पहिल्याच मैदानात तिथनं सुरुवात झाली.
हा, पहिल्याच मैदानात. हा, तिथून सुरुवात झाली.
नंतर अं, गुलाल किती झालीच काय?
गुलाल चार पाच गुलाल झाले.
कुठं कुठं?
मलवडी, राख, करमाळा तिथं आणि परत ह्याच्यात दुसऱ्या
हम्म हम्म
दादा केसरी.
पर-
आणि मी मग नंतर मला वाटतं सगळ्यात मोठं मैदान कुठं गाजवलं त्यानं?
नागोबाचा आणि पुसेगाव.
नागोबाच्या मैदानावर. मित्रांनो, मला वाटत होतं की शंभर टक्के गुलालात राहील पुसेगावला पण, परंतु नशिबाची बाबा आहे शेवटी. पुढे गेल्यानंतर कासरा अं, काय नक्की अडचण आली म्हणजे अं, त्या बैलाला?
कासरा खाली पायात गुंतला
सकडे लागलं.
हम्म पळताना पुढे आलं.
पळताना. पुढं पुढं बाहेर गेला आणि त्यात अं, खाली गाडी दगडात गेली, दगड बी लागला त्यात मागच्या पायात.
हा हा बर, म्हणजे आदू झाला बैल.
हा
मग आता अं, इथं आल्यानंतर त्या त्या ज्यावेळेस नागोबाचं मैदान गाजवल्यानंतर त्या बैलाला तुम्ही आणला होता, अनेक लोकांनी त्याच्या मागे लागली असतील आम्हाला त्या पायरा किंवा ह्याला पण मला वाटतं ह्याला तुम्ही मागे लागत होता देत नव्हते पहिला.
हा लय. हो.
नागोबाच्या मैदानात दोन नंबर ह्यानं पण केला, त्यानंतर ह्याला पण द्या म्हणत होते. काय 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 समस्या म्हणजे लोक किती फोन करत होते, कोण कोण आला घरी?
खूप शंभर दीडशे फोन झाला लोकांना, रोज फोन करतात अजून.
हा, आत पायऱ्याची आता काय अडचण मिटली सगळी?
आता अडचण नाही.
बर,
तरी काही लोकांना असं फोन केलं की वायदेचा प्रश्न येतोच.
हाय.
त्याचं कारण काय? फक्त आपण अंधारात आहे म्हणून.
अंधार
खालचं रान वरचं रान म्हणजे कु- कुठं लय पळते काय?
तसं काहीच नाही, तळापासून ते चारही स- समान.
चार हजार
चारही सामान पळते.
हा, एक लेवल.
बरं, कुठल्या खांदी पळते?
दोन्ही खांदे आतून.
आतूनच पळते दोन्ही.
हा, दोन्ही खांदे.
बाहेरचा बाहेरनं काय अडचण ती
बाहेरनी अजूनपर्यंत अं, वेळ चालली नाही पळवायची.
वेळ आला नाही म्हणजे बाहेरनं पळत नाही, दोन्ही खांदी आतला आहे पण कुणाला पण मारू शकतो आतनं.
हा हा, आतनं कोणाला मारू.
आता मग अं, घरची कसे म्हणजे ह्याचं कसं असतंय काय नियोजन?
नियोजन घरची बाकी वडील आणि मम्मी बघ, आम्ही फक्त मैदानात फेरच.
हम्म बरं, आतापर्यंत ह्याला वायदी किती घालवली तुम्ही?
वायदे आतापर्यंत आम्ही घालवले असेल की पन्नास साठ हजार रुपये घालवले असेल.
पन्नास साठ हजार म्हणजे जास्त नाही घालवली तुम्ही, अंधारातल्या अंधारातच जास्त पाहता.
हा, त्याच्यामुळे. हा, अंधारात अंधारात.
पण आता त्यो बैल तिकड ही तिकडनं कसं सेटिंग लागलं काय?
ती गणेश आंबोल म्हणून गावातले, त्या- त्यांनी असंच ग्रुपवरून नंबर घेऊन फोन करून माझ्या हा
हम्म ते आलते. मग आता त्यो बैल आता तुमचं डो- डोक्यात काय प्लॅनिंग काय? त्यो बैल इथं आणून परत आणायचं ह्याच्याबरोबर गाडी का कशी?
हा, येणार आहेत पंधरा वीस दिवसांनी मागे.
परत पंधरा वीस दिवसांना पण येणं जाणं परवडते का ते?
हा, नाही आता परवडत, पण पळती गाडी म्हणल्यावर कशाला.
हम्म. तर अं, काय सांगचाल बैलाला जर चांगला बैल जर आपल्यातला जे दहा टॉप दहा, आता काल त्यानं गाजर कळलं सेमीला सगळ्याला टॉप दहा मध्ये खेळा बैल तर अं,
मग कोणालाच ठेवणार नाही.
टॉप.
हा
टॉप दहा मध्ये पळाल तर सगळ्यांना मारायची ताकद आहे बैलाची.
होय का?
हो, अनुभव आहे, अनुभव आहे.
म्हणजे अनुभव आहे बैलाचा.
गाडी कशीच पास होऊन देत नाही शेजारची, कशीच पास होऊन देत.
हम्म.
जीव जीव सोडेल पण गाडी पास होऊन देत नाही.
असला म्हणजे बैलाचं ते म्हणजे हीच आहे.
आपल्याला विश्वासच आहे तेवढा बैलावर.
बर,
बैल लय पळतो.
बर, आता मग ज्यावेळेस अं, कालचं जे पुसेगावच्या मैदानात झालं, मग अं, मला वाटतं तुम्ही मला वाटतं आकडा टाकायला पण थांबला होता की टाका टाकीत झालं तर निकाल थांबवला होता, म्हणजे कुणाला कुणाची लागली गाडी ती कळत नव्हती तिथं.
हो. कळतं ना.
आणि ज्यावेळेस कळलं की बाबा आपली गाडी लागली नाही तर ते ते सिच्युएशन काय होतं?
ते सिच्युएशन म्हणजे अहो काय पोरांना सगळ्या दुःख म्हणजे लय गेल्या बारीन पण पुसेगावला गट काढलेला, सेमीत बी टाकाटाकी गेल्या बारीन पण असं झालं, आता पण असं झालं, लय दुःख झालं पोरांना.
हम्म. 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 कुठेतरी असं वाटत होतं का आपण हि- हिंद केसरी होऊनच माघारी येईल.
अहो हो, हिंद केसरी व्हावं ही इच्छा होती म्हणूनच बुलढाण्यावर बैल पण इथं बोलावलेला त्या मैदानासाठी, पुसेगावसाठी.
हम्म. बरं, आता आ, त्या दिवशी अनेक लोकांचा फोन आलं हे मुंबईला वगैरे बैल मागेला, काय म्हणते?
हा, मुंबईला बरेच दोन तीन फोन आले मुंबईचे बी.
हम्म. काय म्हणले?
की बैल द्या आम्हाला.
बैल द्या मुंबईला तिकडे प- बिनजोडला.
हा, बिंदूर.
तर मित्रांनो मला एक सांगायचं आहे की हे बैल आतला आहे पण दोन्ही खांदी आतनं कुणाचीच गाडी सोडणार नाही, बाहेरनं पळल नाही पळल ती माहित नाही, पण आतनं कुणाची गाडी सोडणार नाही.
हा, कोणाच सोडणार नाही. हा, माहित नाही. आतून अजूनपर्यंत तर तो कधीच कमी पडला नाही.
मुंबईला बिनजोडला चालतोय बैल.
हा, आतून कुठलीही गाडी असू दे, अजूनपर्यंत पास होऊन दिली नाही त्यांनी.
बरं, आता अं, जी तुम्ही आता हे इतक्या लांबनं बैल आणून पळवताय, तुमची घरची परिस्थिती कशी आहे?
घरचे प्रयत्न तर गाईच आपला हेच व्यवसाय शेतकरी.
गाय आता ह्याचं अं, जे ह्याचं नियोजन असतं, खर्च बिर्च कसं करताय?
खर्च आता गाडीच ह्याच्यामधून डेअरीच्या दुकानात.
मी काय म्हणत आहे, तुम्ही शेतकरी आहे, आता बुलढाणा बैल आणायचा न्यायचा म्हणलं तर पैसे लागतात, कुणा कुणी जर असलं येणं जाणं तर द्यायला लागते, परत ह्याचा खर्च आहे.
हा. हा.
एका मैदानात आज मला जवळजवळ इथं तीस चाळीस पोरं आहेत, तीस चाळीस पोरांचा खर्च आहे.
हो.
मग हे खर्च कसं नियोजन करता खर्चाचं, किंवा एका महिन्यात किती खर्च होतो ह्याचा विचार केलाय?
आता विचार करायचा म्हणल्यावर कशाला पळायचं म्हणलं विचार करायचा नाही ना.
बर, आणि नाही पण बरोबर आहे, पण पैसे थोडे झाडाला आपल्या घराच्या मागे झाड आहे असं.
नाही झाड नाही.
तर मित्रांनो खूप छान बैल पळतोय आणि ह्याला मागणी बिगणी काय
मागणी आली की दोन तीन जणांची आली.
कितीला मागीला काय?
बारा लाख रुपयाला मागत.
बारा लाख रुपयाला.
हा, आम्ही काय आम्ही काय बोललोच नाही.
मित्रांनो हम्म म्हणजे तुमचं विकायचंच नाही का? विकायचं आहे.
नाही अजून तसं तर काही निर्णय नाही घेतला आम्ही.
हम्म.
बारा लाख रुपयाला मागणी आली.
बर, काका इकडं काय सांगचाल बैलाबद्दल? एवढा चांगला पळतोय बैल आणि कुठे तर पायऱ्यामुळे अडचण येते तुम्ही अं, आणि ते साध्य करून दाखवलं की अं, बाहेरचा बैल आणून तुम्ही ते साध्य करून दाखवलं.
पायऱ्या
काल पुसेगावच्या मैदानात त्या बैलाला लागत नव्हतं तर शंभर टक्के तुम्ही हिंद केसरी झाला.
दुखापत दुखापत होत नव्हतं, हिंद केसरी होत होते शंभर टक्के.
बर, आता बारा लाख रुपयाला बैल मागते, तुम्ही म्हणताय नाही द्यायचा काय?
बैल नाही दिला. कसं की आमच्यात इतके बैल झाले की नाही की एवढेच बैल फक्त पळला, लय बैल येऊन गेली, बैल असे पळायचे नाही.
हा. बर. हा.
गट काढला की शेमीला पळायचे, चार पाच नंबर उतरायचे, असे असे घासा घास उतरत होते कधी.
हम्म. पण कुठेतरी अं, एका मैदानाचा खर्च किती आहे ब- ह्याचा किती आहे सांगा?
खर्च केला तर अं, चार हजार, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार खर्च होतो मैदान असा.
म्हणजे जसं मैदान असेल त्यानुसार एक पाच हजार रुपये तर अं, पर- हा मैदानाला महिन्याला तीन मैदान केली तर पंधरा हजार इथं चाललं.
पाच हजार सरासरी जाते, पंधरा हजार
म्हणजे कुठेतरी अं, ह्याचा खर्च जर काढला तर बारा लाख रुपये आतापर्यंत तुम्ही घालवलं असेल त्याला.
गेल सहजच.
मग अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते. आता बारा लाखाला मागितला, बारा लाखाला आणून तुम्ही तुमची मागचं एक वासरू चांगलं तयार केले, ती पण वासरू पब्लिकने चांगलं पळते, मग त्याला ठेवू शकता ना तुम्ही ह्याला ऐकून.
जाऊन लक्ष पण असं वस्तू मिळू शकत नाही ना.
हम्म
ही कशी पहिलीच वस्तू या, परत ही गेली तर परत दुसरी वस्तू मिळू शकणार नाही,
हम्म ही गेली तर दुसरी वस्तू नाही मिळू शकत.
अशी मिळू शकत नाही.
तर मित्रांनो बैल खूप छान पळतोय. म्हणजे आता ह्यांचं हे माणसं साधे आहे ते मला वाटते मुलाखत मला वाटते कधी त्यांनी दिली नसेल, परंतु अं, शंभर टक्के मी अं, शंभर टक्के सांगतो की बैल कुणाचीही गाडी मारू शकतो, कुणाचीही.
पहिलीच वेळ.
तुम्ही जर अं, ह्याच्यावर विश्वास ठेवला किंवा एक नंबरवाल्यांनी, मला नाही वाटत एक नंबरवाले बैल देतील लगेच, परंतु अंधारातला ह्याच्या जोगा जो पळणारा बैल आहे ना, त्याने जर विश्वास ठेवला तर शंभर टक्के ह्यो बैल कुणाची पण गाडी मारेल. धन्यवाद.
वजीर मारकरी
वजीर वजीर
बारका लक्ष आहे.
वजीर हो.
तर मित्रांनो अं, मला वाटतंय त्याच दावणीचं ही दुसरं वासरू आहे.
हा
म्हणजे आता त्यांनी विकत नाही ती बैल, नाही भेटला तर हे भाऊ तयार पळू शकतो. ह्याला ह्याला ह्याच्याबरोबर आणलाय कधी?
हा ताणला, दोन वेळा ताणला.
काय किती मैदानात गट पास आहे?
ह्यो अजूनपर्यंत मैदानात नेला नाही, एक मैदान नेलता पण वासराला तासात गेल्यामुळे लागलं पायाला, त्यामुळे नाही गट आणि हा मारतोय.
हा हम्म पण हे मारतंय लय. पब्लिकने दोन्ही खांदी पळते पण.
हा दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
बरं, आता शिव दोन्ही खांदी आतला असल्यामुळे ह्याला दोन्ही खांदी बाहेर तयार केलं.
हा बाहेरनं तयार केला.
बरं, ड्रायव्हरच काय म्हणत होता मगाशी?
ड्रायव्हर पण मोठे बसत नाहीत गाड्यांवर.
हम्म म्हणजे ड्रायव्हर कुठ ड्रायव्हर आपली सा जे आता कोण कोण बसले?
हा आता असं नाव नाही घेत, पण बऱ्याच जणांना फोन लावले, बसतो बसतो बोलले आणि परत बसत नाहीत.
हा हम्म म्हणजे मोठे ड्रायव्हर बसत नाही मित्रांनो बघा. परंतु अं, शंभर टक्के तुम्हाला मी एक ड्रायव्हर देतो, <laughs> त्यानं तो काम करेल तुमचं. परंतु अं, चांगलं सगळ्या गोष्टी चांगलं, सुट्टी मेकर चांगला पाहिजे, ड्रायव्हर चांगला पाहिजे, बैल चांगले पाहिजे, सगळं घडून आलं पाहिजे. आपलं चुकतंय कुठं नियोजन नक्की काय प्रॉब्लेम? आता बैल तुम्ही बैल तर चांगला घातला, मग चुकलं कुठं?
हा नियोजन कुठंच फसलं नव्हतं, फक्त बैलाला लागाय नव्हतं पाहिजे, पुढे दुखापत व्हायला नव्हतं पाहिजे.
हम्म बर, ह्याचं काय सांगचाल?
ह्यो तीन चार जागा गोट्ट फायनल राहिलाय, दोन दोन तीन तीन नंबर असं केलेत.
हम्म आता किती महिने झाली
आता वर्षात झालं.
गाजतंय ना वय?
हा जास्त.
बरं, एक वर्ष झाला. मग आता कधी ह्याच्याबरोबर काढायचं, ह्याच्याबरोबर एखादं मैदान?
हा अजून दोन तीन महिने तर नाही लगेच काढायचं.
ही आणि ही सेम म्हणजे एका जातीतली वाटते मला, ह्याला बघूनच शिव घेतला दिसतोय म्हणून.
हा एका हो
काय आता बैलगाडीने काय दिलं तुम्हाला?
बैलगाडी माणसं दिली खूप.
हम्म किती पोर असते बरं अड्ड्याला जायला?
अड्ड्याला जायला इथून असतात की वीस तीस जण असतात आणि बाहेरची बी तेवढीच असतात.
हम्म पण हे मारतोय लय.
हा मारतोय रगील.
म्हणजे अं, दुसरा मथुरा मित्रांनो, कारण.